या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. बघा, <clears throat> वर्षभरात येणारे हे नव दिवस माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या घरावरती, कुटुंबावरती अखंड आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी नवरात्रीचे हे नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. आज नवरात्रातील दुसरा दिवस, दुसरी माळ. खरं तर प्रत्येक दिवस हा नवदुर्गेच्या विशिष्ट रूपाची पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला <clears throat> याच नवरात्रीत करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. रात्री झोपताना किंवा रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही या नवरात्रातील कुठल्याही एका दिवशी ही वस्तू तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमचं जे बिघडलेलं भाग्य आहे ते चमकून उठेल. तुमच्या नशिबात जे नसेल तेही तुम्हाला मिळेल. इच्छित मनोकामना पूर्ण होईल. जिथे खूप दारिद्र्य आणि गरिबी होती तिथे पैशांची वाट मोकळी होत जाईल. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत ते सुटत जातील, कर्जातून मुक्ती मिळेल आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मी खेचून येईल. मग सगळ्यात पहिला उपाय नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही करू शकता. काय करायचं आहे, एक चांदीचा कॉईन घ्यायचा आहे. मी आजच एक छोटं चांदीचा कॉईन एक एक ग्रॅममध्ये असेल ते ते घेऊन आलेले आहे. फक्त दीडशे रुपये किंमत आहे. बघा, एक चांदीचं कॉईन, चांदीची कुठलीही वस्तू नाही तर एखादा चांदीचा मनी एक पन्नास साठ रुपयाला सहज कुठेही तुम्हाला सोनाराच्या दुकानात मिळेल. तिथून एक चांदीची छोटीशी वस्तू किंवा चांदीचा एक छोटासा दीडशे दोनशे रुपयापर्यंत असणारा एक कॉईन तुम्हाला या नवरात्रीत आपल्या घरी आणायचा आहे. जो चांदीचा कॉईन किंवा जी चांदीची वस्तू तुम्ही आणलेली आहे ती तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या समोर किंवा माता लक्ष्मीच लक्ष्मीची मूर्ती, फोटो असेल तर तिच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्याला धूप दीप ओवाळायचा आहे आणि संपूर्ण एक दिवसभर ही चांदीची वस्तू किंवा चांदीचा हा कॉईन तुम्हाला <clears throat> त्या लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. पूर्ण एक दिवस झाला, चोवीस तास उलटून गेले की ती वस्तू, तो जो कॉईन आहे तो तिथून उचलायचा. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं किंवा कागद घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही चांदीची वस्तू ठेवायची. आता ही चांदी घातलेली वस्तू या नवरात्रीपासून रोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर ती वस्तू तुम्ही पाकिटात, पर्समध्ये ठेवू शकता, पण रोज रात्री झोपताना ती आपल्यासोबत ठेवायची.
कमीत कमी लक्षात ठेवा, कमीत कमी एक सव्वा महिना ही वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवली आणि दिवसा जर तुमच्या पाकिटात ठेवली, तुमचं जे भाग्य आहे बिघडलेलं ते बदलल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी खेचून येईल, पैशांची आर्थिक जी वाट आहे ती पूर्णपणे मोकळी होईल. आता दुसरा उपाय, आपल्यापैकी असंख्य लोकांकडे कमळगट्टा मणी असेल. कमळगट्टा मणी म्हणजे कमळाचा मणी. कमळाचं फूल हे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे आणि याच कमळाचं जे बीज असतं ज्याला आपण कमळगट्टा किंवा कमळमणी असे म्हणतो, कुठल्याही किराणा दुकानातही तुम्हाला मिळेल, पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानातही मिळेल, तुमच्या घरामध्येच तुम तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही त्यातलाच घेऊ शकता. एक कमळगट्ट्याचा मणी म्हणजे एक कमळ बीज तुम्हाला घ्यायचं आहे. हे कमळ बीज तुम्हाला पूर्णपणे हळदीत मिक्स करायचं आहे. थोडीशी ओली हळद करा, एका वाटीत हळद घाला, त्याच्यात थोडं पाणी घाला, मिक्स करा. आता ही ओली हळद झाल्यानंतर त्याच्यामध्ये तो कमळमणी जो आहे तो टाका, त्याला पूर्ण पिवळं करा. त्याच्यानंतर हा कमळ बीज आपल्या उजव्या हातात घ्या. माता लक्ष्मीचे जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणा. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगा आणि हा जो कमळ बीज आहे तो आपल्या लक्ष्मीच्या समोर, यंत्र असेल तर त्याच्यासमोर अर्पण करा. आता अर्पण केल्यानंतर त्यालासुद्धा धूप दीप ओवाळायचं आहे आणि त्याच्यानंतर हे कमळ बीज जे आहे ते एका चांदीच्या डबीत ठेवायचं आहे. छोटी चांदीची डबीसुद्धा लक्षात ठेवा, कुठेही कुठल्याही सोनाराच्या दुकानात तुम्हाला दोनशे अडीचशे रुपयापर्यंत मिळेल, छोटीशी घ्यायची. आता चांदीच्या डब्बीत हळदीने हळदीत मिक्स केलेला हा कमळ बीज जर तुम्ही ठेवला आणि ती चांदीची डब्बी या नवरात्रीपासून जर तुम्ही तुमच्यासोबत जवळ ठेवली, कधीच वाईट वेळ येणार नाही, कधीच पैशांची समस्या उद्भवणार नाही. कितीही दारिद्र्य असेल, कितीही गरिबी असेल, ती कुठेतरी कमी होईल. तिसरी वस्तू बघा, माता लक्ष्मीच्या समोर आपण ज्या अक्षदा ठेवलेल्या आहेत, अखंड कळस भरला असेल त्याच्या खाली ठेवल्या असेल, अखंड दिवा लावला असेल त्याच्या खाली ठेवल्या असेल, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जिथे आज यावेळेस मांडणी केलेली आहे तिथे थोड्या तरी अक्षदा तुम्ही ठेवलेल्या असतील. नवरात्रीच्या नऊ दिवसातील कुठल्याही दिवशी याच अक्षदा उचलायच्या. तिथेच ज्या मांडलेल्या, लावलेल्या, ठेवलेल्या, अर्पण केलेल्या अक्षदा असेल त्या थोड्याशा उचलायच्या, एक चिमूटभर उचलायच्या, त्या उजव्या हातामध्ये अशा घ्यायच्या, त्याच्यावर कुंकू टाकायचा आणि कुंकुवात त्या पूर्ण लाल करायच्या. ठीक आहे. आता ह्या पूर्ण अक्षदा लाल केल्यानंतर ह्याच अक्षदा आपल्या कुलदेवीवरती अर्पण करायच्या. लक्ष्मीचा फोटो असेल, सुपारी असेल, यंत्र असेल, श्रीयंत्र टाक त्याच्यावर अर्पण केल्या तरीही चालतील. जिथे शक्य तिथे याच अक्षदा अर्पण करायच्या. अर्पण केल्यानंतर कुलदेवीला किंवा लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची, आर्थिक धनाची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. एका वाटीत कापूर घ्यायचा, कापूर जाळायचा आणि कापराचा धूर लक्ष्मीला त्या अक्षदांना अर्पण करायचा आणि त्याच्यानंतर त्या लाल अक्षदा पुन्हा त्या मूर्तीवरून बाजूला काढायच्या. बाजूला पडलेल्या असतील त्यातल्या जेवढ्या शक्य तेवढ्या उचलायच्या आणि एखाद्या कागदात किंवा कापडात भरून त्या आपल्यासोबत ठेवायच्या. ह्या अक्षदा नेहमी तुम्हाला साथ देतील, यश देतील, कीर्ती देतील, सुख देतील, आनंद देतील आणि ऐश्वर देतील. कायम ही पुडी रात्री झोपताना उशीखालीच ठेवून द्यायची. सकाळी उठल्यानंतर वाटलं तरी सोबत ठेवायची. वाईट स्वप्न पडणार नाही, भीती वाटणार नाही, काही बाधा लागणार नाही, नकारात्मक शक्ती जी आहे ती तुम्हाला त्रास देणार नाही. ठीक आहे. आता अजून एक <clears throat> उपाय सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे दहा रुपयाची नोट. दहा, वीस, पन्नास, शंभर कुठलीही नोट. जी नोट तुम्ही घेतलेली आहे ती कोरी करकरीत छान असावी. ही नोट तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, देवीच्या समोर ती प्लेट ठेवायची, त्याच्यावरती ही नोट ठेवायची. जी नोट ठेवलेली आहे तिला हळदी कुंकू, एक हळदीचं बोट, एक कुंकवाचं बोट लावायचं आणि त्या नोटीच्या वरती अर्धा चमचा बडीसोप घालायची. अर्धा चमचा बडीसोप घालायची आणि थोडीशी दालचिनीची पावडर घालायची. नोटीमध्ये दालचिनीची पावडर, अर्धा चमचा बडीसोप, हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर त्या नोटीची घडी करायची. चौकोनी गोल जशी जमेल तशी. नोटीची घडी केल्यानंतर लाल धाग्याने, लाल रंगाचा धागा घ्यायचा आणि लाल धाग्याने ही नोट छान बांधून घ्यायची. आता ही जी नोट आहे ही तुम्हाला नवरात्रीच्या या नऊ दिवसातील कुठल्याही दिवशी आपल्या कुलदेवीच्या समोर कमीत कमी चोवीस तास तरी ठेवायची आहे. संपूर्ण एक दिवस तरी आपल्या कुलदेवीच्या समोर किंवा लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहे. चोवीस तास उलटले, एक दिवस उलटला की त्याच्यानंतर ती नोट तिथून उचलायची. ही नोट आपल्या उशीखाली, आपल्या गादीखाली ठेवायची. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, अंघोळ कराल, तेव्हा ती आपल्या पर्समध्ये पाकिटात ठेवायची. कामावरून, धंद्यावरून, व्यवसाय, नोकरीवरून आलात, रात्री झोपायला जाताय, पर्समधून काढा, उशीखाली ठेवा. तुमचं भाग्य पूर्ववत होईल, लक्ष्मी खेचून येईल, आर्थिक तंगी दूर होईल, कर्जातून मुक्तता होईल, पैसा खेचून येईल, जी काही आर्थिक चणचण असेल ती पूर्ण संपून जाईल. मग खूप साधा आणि खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.